Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली शहरातील नगरपरिषदेचा सावळा गोंधळ. हिंगोली शहरातील मुख्य भाजीपाल्याचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे छोटे मोठे व्यापाऱ्यांना या घाणीच्या साम्राज्याला सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. नगर परिषदकडून ज्यांनी कंत्राट घेतलं असून तो कंत्राटदार फक्त वसुली करत असल्याचे दिसून येत आहे, परंतु घाणीच्या साम्राज्याकडे कोणत्याच अधिकाराचे व कंत्राटदाराचे हेतू पुरस्कार दुर्लक्ष होत असल्याचे भाजी मंडी परिसरात या वसुलीबाबत उलटसुलट चर्चा होत असून याकडे नगरपालिका लक्ष देईल का? ग्रामीण भागातून शेतकऱ्यांचा माल घाणीच्या साम्राज्यात बसूनच शेतकऱ्यांना विकावा लागतो. या दुर्गंधीत बसूनच दिवसभर गोरगरीब कास्तकारांना आपला माल विकण्यासाठी बसावे लागते. परंतु खंत आहे की आम्ही आमच्याकडून त्या जागेची पावती घेतल्याशिवाय आम्हाला बसू देत नाहीत, पण स्वच्छता मात्र काहीच नाही. या दुर्गंधीमुळे भाजीपाला विक्रेते त्रस्त झाल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी परशुराम जाधव, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.